बारामतीची लोकसभा निवडणूक इंटरेस्टिंग ठरली. पहिल्यांदाच पवार कुटुंबात फूट पडून राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत झाली. उभ्या देशाचं लक्ष लागून असलेल्या या मतदारसंघाची निवडणूक घासून होईल असा अंदाज होता. पण खडकवासला वगळता सर्वच विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंनी जोरदार तुतारी वाजवली. त्यामुळे लोकसभेपाठोपाठ आता विधानसभेला या सहा विधानसभा मतदारसंघाचा निकाल कसा लागेल? Ajit Pawar, हर्षवर्धन पाटील, Datta bharne, Rahul kul, vijay bappu shivtare अशा एक ना अनेक दिग्गज राजकीय नेत्यांचं राजकारण येणाऱ्या विधानसभेला ठरणार आहे. त्यामुळे बारामतीपासून ते शहरात मिळालेल्या खडकवासलापर्यंत आणि दौंडपासून ते दुष्काळी पुरंदरपर्यंत आमदारकीचा निकाल कसा लागतोय? बारामती लोकसभेतून यंदा कोणते सहा आमदार विधानसभेचा गुलाल कपाळाला लावतायत, त्याचंच केलेलं हे राजकीय विश्लेषण. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे आपल्याला लगेच येईल. पहिला मतदारसंघ पाहूयात, अर्थातच तो बारामतीचा. लोकसभेला सुनेत्रा पवार यांचा दारुण पराभव झाल्यानंतर यंदा विधानसभेला दस्तर खुद्द Ajit Pawar यांचीच आमदारकी टांगणीला लागली आहे. आपल्याच मतदारसंघातून तब्बल अठ्ठेचाळीस हजाराचं लीड सुप्रिया ताईंना मिळाल्यानं येणाऱ्या विधानसभेला अजितदादांचा आमदारकी धोक्यात आली आहे. शरद पवार नंतर बारामतीच्या आमदारकीची धुरा संपूर्णपणे अजितदादांच्या कंट्रोलमध्ये आली. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांपासून पदाधिकाऱ्यांपर्यंत बारामती मतदारसंघात तसं पाहायला गेलं तर अजितदादांचा होल्ड आहे. मात्र लोकसभेच्या सत्तेच्या चाव्या फिरून शरद पवारांनी आपली ताकद दाखवून दिली. त्यात अजितदादांना टक्कर देण्यासाठी yugendra Pawar यांना ताकद द्यायला शरद पवारांनी सुरुवातही केली. त्यामुळं पवार विरुद्ध पवार, अजितदादा विरुद्ध युगेंद्र दादा, घड्याळ विरुद्ध तुतारी असा अटीतटीचा सामना येणाऱ्या विधानसभेला पाहायला मिळणार आहे. लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकांमध्ये वास्तविक पाहता अंतर असतं, पण लोकसभेचा निकाल ॲज it is लागला तर अजितदादांना इतिहासात पहिल्यांदाच आपल्या घरातून पराभवाचा धक्का बसू शकतो. दुसरा मतदारसंघ येतो तो इंदापूरचा. हर्षवर्धन पाटील विरुद्ध Datta bharne अशी इथली अटीतटीची लढत. प्रस्थापित असणाऱ्या हर्षवर्धन पाटलांना सलग दोन टर्म पराभवाचा दणका देत राष्ट्रवादीचे भरणे इथून आमदार झाले. पण भरणे दादांच्या सोबत आल्याने एकमेकाचे हे दोन प्रतिस्पर्धी आता महायुतीच्या एकाच छताखाली आले आहेत. त्यामुळे भरणे किंवा पाटील या दोघांपैकी एकाला उमेदवारीसाठी बंड करावा लागणार आहे. त्यात हर्षवर्धन पाटील, अंकिता पाटील, Datta bharne आणि प्रवीण माने हेही इच्छुक असल्यानं आणि त्यात लोकसभेला लीड मायनसमध्ये असल्यानं यापैकी एक जण शरद पवार गटात जाण्याचा अनपेक्षित निर्णय घेऊ शकतो. त्यात तुतारीकडून appasahe jagdale यांच्या नावाची ही चर्चा असल्यानं सध्या तरी तुतारीच्या चिन्हावर जो लढणार तो प्लस मध्ये राहणार असं इंदापूरचं राजकीय वातावरण आहे.
तिसरा मतदारसंघ येतो तो दौंडचा. इंदापूर प्रमाणे दौंड मध्येही Rahul kul विरुद्ध Ramesh appa Thorat अशी काट्यानं काटा काढावी अशी अटीतटीची लढत असते. मात्र मागील दोन टर्मला थोरातांना पाणी पाजून Rahul kul यांनी आपल्या वर्चस्वाचं राजकारण कायम राखलंय. थोरातांनी यंदाही आमदारकीची कसून तयारी केलेली असताना अचानक अजितदादासोबत तेही महायुतीचा भाग झाल्यानं थोरातांना येणाऱ्या विधानसभेला बंड केल्याशिवाय पर्याय नाही. मात्र शरद पवार गटाकडून appasahe Pawar यांचंही नाव चर्चेत असल्यानं इथे तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. पण रमेश आप्पांनी शरद पवार गटाची तुतारी हाती घेतली तर दौंडचा निकाल पलटण्याची शक्यता आहे. चौथा मतदारसंघ येतो तो पुरंदरचा. इथले विद्यमान आमदार आहेत ते काँग्रेसचे sajay jagtap. विजय बापू राज्यमंत्री पदावर असताना आणि त्यांचा एक ओरा असताना दोन हजार एकोणीसला शिवतारेंना चितपट करत जगताप आमदार झाले. त्यानंतर शिवतारेंचा राजकीय डाऊनफॉल सुरू झाला. त्यात शिंदे गटात जाणं, लोकसभेला ताकद दाखवण्याची भाषा करून पुन्हा म्यानात तलवार टाकणं या सगळ्यामुळे शिवतारेंनी आपल्या राजकीय क्रेडिबिलिटीवर प्रश्नचिन्ह निर्माण केले. त्यात संजय जगतापांनी लोकसभेला सुप्रियाताईंचं प्रामाणिक काम केल्यामुळं याची पोचपावती शरद पवार गटाकडून विधानसभेला जगतापांना होऊ शकते. त्यामुळं पुरंदरात जगताप पुन्हा अशी सध्या राजकीय स्थिती आहे. पाचवा मतदारसंघ येतो तो भोरचा. काँग्रेसचे sangram thopte या मतदारसंघाचे अनबिटेबल आमदार. संस्थात्मक राजकारणाचं जाळं, कारखानदारी आणि शिक्षण संस्था हे तगडं असल्यानं थोपटेंना इथं हरवणं तसं अवघड बाब. लोकसभेलाही युती धर्म पाळत त्यांनी तुतारीच्या बाजूनं मोठं लीड दिलंय. त्यामुळे इथं पुन्हा एकदा संग्राम थोपटेच निवडून येतील अशी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला Ajit Pawar गटाकडून vikram kuthwat, kuldeep konde, Kiran dagade पाटील हे इच्छुक असले तरी जगतापच इथून सध्या तरी प्लस मध्ये दिसत आहेत. शेवटचा आणि सहावा मतदारसंघ येतो तो खडसावल्याचा. बारामती लोकसभेतील खडसावला हा भाजपाचा एकमेव मतदारसंघ. भाजपाचे bhimrao tapkeer इथून विद्यमान आमदार आहेत. लोकसभेला हडपसरमधून भाजपाला मिळालेलं लीड पाहता यंदाही कमळाच्या उमेदवाराचं पारडं जड आहे. पण स्टँडिंग आमदार bhimrao tapkeer यांच्यासोबत रमेश कोंड, सचिन दोडके, रुपाली चाकणकर यांचीही उमेदवारीसाठी नावं चर्चेत असल्यानं महायुतीत जागा वाटपाचा तिढा सुटला नाही तर परिस्थिती मविआच्या पथ्यावर पडू शकते. त्यात vasant मोरेंनी नुकतंच ठाकरेंचं शिवबंधन हाती बांधल्यानं खडसावला विधानसभेची निवडणूक इंटरेस्टिंग वळणावर जाऊन पोहोचली. तर असा होता बारामती लोकसभा मतदारसंघातील या सहा विधानसभा मतदारसंघाचा राजकीय आढावा. लोकसभेला तर बारामतीने तुतारीच्या बाजूने कोल दिला, आता मात्र विधानसभेला जनता कुणाच्या बाजूने निकाल देते ते पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण या सहा विधानसभा मतदारसंघाबाबत तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.